राजकीय वर्तुळामध्ये अशा चर्चा उमटू लागलेल्या आहेत की हा एआयचा वापर चुकीच्या पद्धतीने केला जातोय. पाहायला गेलं तर जे सत्ताधारी आहेत त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की त्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार मांडले नाहीत तर ते उद्धव ठाकरेंचे विचार त्या एआयच्या भाषणातून मांडले जातात.
हे आम्हाला चोर सांगणार? कशाला आम्ही चोरांना उत्तर देऊ? त्यांना जर लाज वाटत नसेल तर स्वतःच्या वडिलांचा, स्वतःच्या आजोबांचा फोटो लावावा.
नाशिकमध्ये जी दंगल झाली त्यामध्ये पोलिसांनी नाशिकमध्ये जी दंगल झाली,
सर, त्याला जोडून
एक
त्या नाशिकमध्ये जी दंगल झाली, दगडफेक पोलिसांवरती करण्यात आली, त्यामध्ये महाविकास आघाडीचे स्थानिक नेते असल्याचे सांगितलं आहे. आपल्या पक्षातून निलोफर शेख यांचं नाव पुढे आले.
बघा, ऐका, मी तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे आता हेच सांगतो मी की गेल्या 11 वर्षामध्ये किंवा महाराष्ट्राच्या 10 वर्षामध्ये 2.5 वर्ष आमच्याकडे सरकार होतं, तेव्हा गृहमंत्री एक व्यक्ती नव्हती, बाकीचे 8.5 वर्ष कोण गृहमंत्री होतं? मुंबईमध्ये म्हणजे नागपूरमध्ये दंगल, नाशिकमध्ये दंगल, ज्या दोन शहरामध्ये दंगल कधी व्हायची नाही तिथे दंगल घडलेले आहेत. मुंबईमध्ये 3-3 शूटआउट होतात. परवा डायमंड गार्डनला शूटआउट झालं, त्याच्या आधी बाबा सिद्दीकीची हत्या झाली, त्याच्या आधी सलमान खानवर शूटआउट झालं. म्हणजे नक्की गृह खातं कशात व्यस्त आहे? तर विरोधी पक्षाच्या मागे लावणं, फोन टॅपिंग करणं, आम्ही मोर्चे काढले की त्याला अडवणूक करणं, त्याच्यावर लाठीचार्ज करणं, ह्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे. पोलिसांना एक दिवस मोकळा द्या की जा, जे गुन्हेगार असतील महाराष्ट्रातले उचलून काढा आणि बाहेर फेका, द्या ना एक दिवस त्यांना मोकळा करून. पण तसं न करता स्वतःच्या राजकीय हितासाठी हे पोलीस यंत्रणा वापरत आहेत.
आणि त्याला जोडून प्रश्न होता, बाळासाहेबांच्या आवाजासंदर्भातली क्लिप जी आपण नाशिकमध्ये दाखवली, त्यावरून काल Eknath Shinde यांनी आपल्यावर पुन्हा टीका केली. म्हणजे असं म्हणजे हा पोरकटपणे, हा उगाचपणे, आज माझ्यावर टीका करणारी बाळासाहेबांचा आवाज काढावा लागला.
बघा, त्यांची तेवढी लायकी पण नाहीये की मोठ्या साहेबांचा आवाज वापरून त्यांच्यावर टीका होऊ शकते.
आम्ही तो आवाज वापरला.
त्यांनी ती लायकी स्वतःला समजू पण नव्हे. चोरांनी तिकडेच राहावं जिथे चोर असायला पाहिजे, ती कुणाल कामरांनी त्यांना दाखवलेलं आहे. आता ते विचारतात रिक्षा कैसी पोहोची की तमिळनाडू,
आदित्य हिंदी भाषा,
आणि मी काय त्यांचे खासदार बोलले त्यांना साफ.
आदित्य, हिंदी भाषा को लेकर जिस तरीके से विवाद बढ़ा है।
आदित्यजी, एक विषय असा होता की
थांबा, ते मी चौथीपासून बोललोय, पहिलीपासून सुरुवात करूया.
बीडीडी चाळींचा एक विषय होता की घरं पूर्ण होती पहिल्या टप्प्यात मार्च महिन्यामध्ये.
मी पत्र दिलंय, मी पत्र 4 एप्रिलला दिलं होतं, अजूनही म्हाडा व्हीपी कडून उत्तर आलं नाही. त्यांचे 2-4 भ्रष्टाचार आम्ही लोकांसमोर आणू तेव्हा पळत येतील. पण गुढीपाडव्याला घर देणार होते, आता गुड फ्रायडे आलाय. हा प्रवास बघा तुम्ही, गुढीपाडवा ते गुड फ्रायडे आलाय तरी देखील घरांचा पत्ता नाहीये. मंत्र्यांच्या बंगल्यांचं रेनोव्हेशन काही काही ठिकाणी चालू आहे जोरदार, घरांवरनं भांडणं चालू आहेत, सगळं काही चालू आहे म्हणजे बंगल्यांवरनं त्याच्या. पण जे आमचे सामान्य नागरिक आहेत, जो प्रकल्प फडणवीस साहेबांनी घाईघाईत सुरू केला होता, कुठेही काही प्लॅनिंग न करता, त्याचा आम्ही 1 ऑगस्ट 2021 ला जी सुरुवात केली, 3 वर्षात पूर्ण झाला फेज 1. चाव्या वाटप.